शहरात खालचे गाव बौद्धवाडा येथे दुचाकीवर संशयास्पद फिरत असलेल्या तिघांना बनावट नोटा बाळगताना शहर पोलिसांनी जेरबंद केलाय त्यांच्याकडून चार लाख अकरा हजार रुपयांच्या बनावट नोटा दुचाकी मोबाईल असा एकूण पाच लाख शेहेचाळीस हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे या कारवाईमुळे खळबळ माजली आहे दोन फेब्रुवारी रोजी शहर पोलीस ठाण्याचे सहायक पोलीस निरीक्षक हेमंत पाटील हे त्यांच्या सहकारी कर्मचाऱ्यांना सोबत घेऊन पेट्रोलिंग करीत असताना खालचेगाव बौद्धवाडा येथे दुचाकीवर क्रमांक एम एच अठरा ओ पंच्याऐंशी सदुसष्ट संशयास्पद फिरत असताना तिघेजण आढळून आले त्यांची विचारपूस केली असता त्यांनी पोलिसांना उडवा उत्तरे दिल्याने पोलिसांचा संशय वाढला त्यांना पोलिस ठाण्यात आणून त्यांची अंगझडती व बॅग याची तपासणी करण्यात आली त्यात भारतीय चलनाच्या हुबेहुब दिसणाऱ्या नोटा सापडल्या एकोण तेवीस नोटा आढळून आल्या त्यांची किंमत चार लाख अकरा हजार पाचशे रुपये आहे तसेच दहा हजार रुपयांचा मोबाईल सव्वा लाख रुपयांची दुचाकी असा मुद्देमाल जप्त करण्यात आला पोलिसांनी अटक केलेल्या संशयितांची नावे पुंडली कुर्फ समाधान नथा पद्मोर राहणार हट्टी तालुका साकरी पिरंद सुभाष मोरे राहणार चांदपुरी तालुका शिरपूर रंगमल रतीलाल जाधव राहणार ऐचाळे तालुका साकरी अशी आहेत याबाबत पोलीस कॉन्स्टेबल विनोद अखडमल यांच्या फिर्यादीवरून भारतीय न्यायसंहिता कलम एकशे ऐंशी तीन पाच प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला ही कारवाई सहायक निरीक्षक हेमंत पाटील उपनिरीक्षक हेमंत खैरनार हवालदार राजेंद्र रोकडे पोलीस कॉन्स्टेबल भटू साळुंके योगेश दाभाडे सचिन वाघ यांनी केली सुभाष मोरे राहणार चांदपुरी तालुका शिरपूर व तिसरा रंगमल रतीलाल जाधव राहणार ऐंचाडे तालुका साखरी या तीन लोकांना संशयितरित्या फिरताना ताब्यात घेण्यात आलं होतं त्यांच्याकडे त्यांना पोलीस स्टेशनला त्यांची अंग झडती घेतली असतात त्यांच्याकडे सुमारे चार लाख अकरा हजार पाचशे रुपयाच्या पाचशे रुपये दराच्या चल्ली नोटा मिळून आलेल्या आहेत त्यांना सदर गुन्ह्यात अटक केलेली आहे त्यांना सदरच्या नोटा ह्या गौरव ठोमरे राहणार चांदवड याने दिल्याचं त्यांनी तपासात सांगितलं त्यावरून त्या ठोंबरेला देखील अटक करण्यात आलेली आहे आज त्याला मान्य न्यायालयात था। हजर करीत आहोत जे आधी तीन आरोपी अटक आहेत त्यांची उद्यापर्यंत पोलीस कस्टडी रिमांड घेण्यात आलेली आहे आज ठोंबरेला मान्य न्यायालयात हजर करीत आहोत दा आणि त्याची देखील पोलीस कस्टडी घेऊन सदर गुन्ह्याचा सखोल तपास करीत आहोत सदर गुन्ह्याचा तपास ए पी आय हेमंत पाटील साहेब करीत आहेत पूर्वी काही पार्श्वभूमी काय या नाही आरोपींची पार्श्वभूमी नाही आहे पण सखोल तपास चालू आहे